राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आता हप्ता मिळवण्यासाठी आपल्याला के वाय सी करणं बंधनकारक आहे. परंतु आता के वाय सी करत असताना असं ऑब्झर्वेशन झालेलं आहे की बऱ्याच फ्रॉड वेबसाईटचा धुमाकूळ आता गुगलवर दिसत आहे आपल्याला. तर लाडक्या बहिणींना आता के वाय सी करत असताना आपण महाराष्ट्र शासनाने दिलेली वेबसाईटचा वापर करायचा आहे. कारण बघा, आपण के वाय सी करत असताना आपलं आधार कार्ड, आपल्या पतीचं आधार कार्ड किंवा आपल्या वडिलांचं आधार कार्ड वापरत असतो. तर आता हे जे आधार कार्ड लिंकिंग जे आहे ते डी बी टीच्या माध्यमातून आपल्या अकाउंटसोबत होत असतं. त्यामुळे आता फ्रॉडच्या मा होऊ शकतो आणि आपलं अकाउंट खाली होऊ शकतं. त्यामुळे काय करायचं आहे, लाडक्या बहिणींनी महाराष्ट्र शासनाची ऑथेंटिकेट केलेली वेबसाईट आहे बघा ही लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in ही ओरिजिनल वेबसाईट असून ह्याच वेबसाईटचा वापर करायचा आहे. नाही तर आपल्या अकाउंटसोबत फ्रॉड होऊ शकतं आणि आपलं अकाउंट हप्ता ये जे आतापर्यंत जे हप्ते आपल्याला ते सुद्धा ह्या अकाउंटमधून पूर्ण अकाउंट साफ आपलं केलं जाऊ शकतं. त्यामुळे आपण के वाय सी करत असताना अगदी आपल्या घरातल्या माणसांच्या समोर किंवा आपल्या विश्वासातल्या माणसाच्या समोरच के वाय सी करायचे आहे. कारण ही सर्व जी आधार कार्ड रिलेटेड इन्फॉर्मेशन आहे, ओ टी पी आहे, ही आपली पर्सनल इन्फॉर्मेशन आहे. याचा आपण कुणासोबतही शेअर करता कामा नये असं आता सांगण्यात येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in ह्याच वेबसाईटचा आपण अकाउंट आपले के वाय सी करत असताना यूज करायचा आहे, याची आपण नोंद घ्यायचा आहे. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही वेबसाईटचा वापर करू नये किंवा आपला आधारचा ओ टी पी कुणासोबत शेअरही करू नये. त्याच्या माध्यमातून आपलं अकाउंट जे आहे ते खाली होऊ शकतं किंवा आपल्याला फ्रॉड कॉलही येऊ शकतो की मी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं बोलत आहे, तुमची के वाय सी करायसाठी तुमचा आधार कार्ड वगैरे द्या. तर अशा गोष्टीसुद्धा आपण अवॉइड करायच्या आहेत आणि आपला आधार कार्ड असो, ओ टी पी असो, कुणासोबतही शेअर करायचं नाही याची आपण नोंद घ्यायचं आहे. नाहीतर लाडकी बहीणची के वाय सीच्या अगोदर आपलं अकाउंट साफ होऊ शकतं, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्याच्या संदर्भात आता शासनाने निर्देशसुद्धा द्यायला सुरुवात केलेली आहे. आता बघा, यामध्ये दुसरा एक पॉईंट असा आपल्याला दिसून येत आहे की लाडकी बहीण योजनेची के वाय सी करत असताना आता बऱ्याच महिलांचे प्रश्न असे येत आहेत की फक्त वडील किंवा आपल्या पतीचे आधार कार्ड आपल्याला वापरावं लागते.
लाडकी.
परंतु प्रश्न असा येतो की समजा आता काही महिला ज्या आहेत त्या अनाथ आहेत किंवा काही महिलांचे वडील नाही आहेत किंवा काही कुमारिका मुली ज्या असतात त्यांचे वडील नाही आहेत, मग अशा कंडिशनमध्ये त्यांनी कुणाचं आधार कार्ड वापरायचं? तर कृपा करून आपण फक्त वडील आणि आपल्या पतीचे जर असेल तरच आधार कार्ड वापरावे किंवा काही दिवस आपण वेट करायचा आहे. शासन त्याच्यावर काम करत असून शासन आपल्याला सांगेल की आपण वडील नसेल किंवा पती नसेल तर आपण आपले कुणाचे आधार कार्ड आपल्या जवळच्या लोकांचे वापरायचे आहे किंवा नाही याची संपूर्ण माहिती आपल्याला कळणारच आहे. तर याची आपण नोंद घ्यायचं आहे. ही के वाय सी करत असताना समजा आता पती नाही तर आपण मुलाचे आधार कार्ड, भावाचे आधार कार्ड याचा कोणताही वापर करू नये असं सांगण्यात येत आहे.
त्यामुळे के वाय सी करताना जसं सांगितलेलं आहे, जर वडील आणि आपले पती असतील तर दोघांपैकी पती असेल तर पतीचं किंवा वडिलांचा आपला आधार कार्ड वापरायचा आहे. बऱ्याच महिला असतात ज्या घटस्फोटित महिला असतात, त्यांनासुद्धा आधार कार्डचा ओ टी पी नस घेण्यासाठी पतीचं आधार कार्ड जवळ नसतं, तर त्या कंडिशनमध्ये काय करावं ही सुद्धा माहिती आता आपल्याला येणार आहे. आणि विशेष म्हणजे कसं आहे, के वाय सी करण्यासाठी आपल्याला दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे, त्यामुळे टेन्शन न घेता वेट अँड वॉच करावं. आपण पंधरा दिवसाचा कालावधी जाऊन द्या आणि त्यानंतरच आपण ही संपूर्ण प्रक्रिया करून घ्यायची आहे. सध्या जर बघितलं सर्व्हर डाऊन आहे, वेबसाईट पण एकदम डाऊन असते कायम, सर्व्हरच्या वीज सर्व्हर एकदम बिझी असतो, त्यामुळे वेबसाईटसुद्धा डाऊन असते, बऱ्याच व्हिजिट होत असतात. त्यामुळे आता आपण टेन्शन घेऊ नका. आता जो सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो आपल्याला येणार आहे शंभर टक्के. दिवाळीच्या तोंडावर तो शासन हप्ता देईलच आपल्याला. आणि ही के वाय सी करायची मर्यादा ही दोन महिन्यासाठी ठेवलेली आहे मुदत. आपण टेन्शन न घेता फक्त आपल्याला ही माहिती जी आहे ती व्यवस्थित मिळावं. चुकून फॉर एक्झाम्पल आपण के वाय सी करताना दुसऱ्या कोणाचा जर आधार टाकला आणि समजा पुढच्या महिन्यापासून आपला हप्ता थांबला तर आपण स्वतः त्याला जबाबदार असाल. त्यामुळे आता वेट अँड वॉच करा, जोपर्यंत शासनाकडून याबाबत स्पष्टीकरण येत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी आपण अवॉइड करायच्या आहेत. आता बघा, यामध्ये दुसरा एक पॉईंट आपण असा नोंद केला की पती किंवा वडील यांचे निधन झाले असल्यास काय करावे. तर पती आणि वडील यांचे दोघांपैकी एकाचे निधन जर झाले असेल किंवा ज्या मुलींचे लग्न झाले त्यांचे वडील नसतात, तर त्या कंडिशनमध्ये त्यांनीसुद्धा मी जसं सांगितलं मी वेट अँड वॉच करा. दोन महिन्याचा कालावधी, घाई करू नका. उगाच रात्रभर जागून के वाय सीच्या पाठीमागे लागण्यात काहीच अर्थ नाही आहे. दोन महिन्याचा कालावधी आहे आणि शासनानं जसं मी तुम्हाला शासन याच्यावर काहीतरी काम करेल आणि आपल्याला सांगेल की समजा आपले वडील नाही आहेत वडील नाही आहेत तर अशा कंडिशनमध्ये आपण कोणाचा आधार कार्ड आणि कोणाचा O T P O T P वापरला पाहिजे. आपण स्वतःच्या मनाने आपल्या भावाचा, आईचा, चुलत्याचा अजिबात आधार कार्ड इथं वापरू नये किंवा असं केल्यास आपला हप्ता बंद होऊ शकतो, बंदच होणार. कारण शासनाने तर अजून सांगितलेलंच नाही आपल्याला. काय सांगितले शासनाने? फक्त पती किंवा वडील. आता दोन नाही तर आपण तिसरा स्वतःच्या मनाने इथं काय करायण्यात अर्थ नाही, याची आपण नोंद घ्यायचा आहे. किंवा आपण ही जी योजना आहे त्या योजनेचे हप्ते आपल्या अशा आपल्या चुकीच्या वागण्यामुळे बंदसुद्धा होऊ शकतात. आता बघा, अजून एक महत्त्वाचा प्रॉब्लेम की काही महिलांचे हे सगळे कोणताच प्रॉब्लेम नाही, ठीक आहे, वडील आहेत, वडिलांचा ओ टी पी मी वापरते किंवा पतीचा वापरते, परंतु पहिला आणि दुसरा ओ टी पीच येत नाही, पहिला येतो किंवा दुसरा येत नाही. मग अशा कंडिशनमध्ये काय केलं तर पाहिजे? तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा सध्या वेट अँड वॉचच कंडिशन आहे, आपण राहिलं पाहिजे. कारण जसं म्हटलं मी तुम्हाला, सर्व्हर फुल बिझी आहे, व्हिजिटरची संख्या खूप आहे, वेबसाईटवर नातोनात इथं व्हिजिट होत असते दिवसभर. त्यामुळे आपण एकतर रात्रभर जागून करण्यापेक्षा किंवा पहाटे उठून करण्यापेक्षा आपण एक पंधरा दिवस जाऊन द्यायची, हे वेबसाईटवर जाणाऱ्या लोकांची संख्या कमी होऊन जाईल, त्यानंतर आपल्याला ही संपूर्ण प्रक्रिया अगदी व्यवस्थित करता येणार आहे. जसं बघितलं असेल आपण पी एम किसान असो, नमो शेतकरी योजना, ह्या दोन दोन तीन तीन वर्षापूर्वी चालू झालेल्या योजना आहेत, त्यांची के वाय सी अजून झालेली नाही आहे. तर तुम्ही ह्या दोन महिन्यासाठी घाई करण्यात काय अर्थ नाही. सप्टेंबरचा हप्ता शंभर टक्के सरकार आपल्याला दिवाळीच्या तोंडावर देणारच असं मला वाटतंय. तर चला आता ह्यानंतर पुढचा पॉईंट काय आहे?
सरकारने के वाय सी करण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. हो, सरकारने के वाय सी करण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी दिलेला असला तरीसुद्धा दोन करोडपेक्षा जास्त महिला इथं लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत आहेत. मग त्यांची के वाय सी सध्या होऊ शकेल का ह्या दोन महिन्यात? तर तुम्ही बघा, ही के वाय सी मला तर नाही वाटत की शक्य होईल दोन महिन्यात. सध्याच वेबसाईट, ओ टी पी ही सर्व आहेत, वडील नाही आहेत, पती नाही आहेत, अशा कंडिशन आहेत. तर अशा कंडिशनमध्ये बऱ्याच मुली ज्या असतात की अनाथालयामध्ये राहत असतात, मग त्यांनी कुणाचा ओ टी पी वापरायचा का? त्यांनी ह्या योजनेचा लाभच घ्यायचा नाही. तर असं काही नाही आहे. तर सरकारने दोन महिन्याचा कालावधी दिला असला तरी सुद्धा हा कालावधी शंभर टक्के वाढवून देण्यात येणार असं मला वाटतंय पुढं. त्यामुळे आपण घाई करू नये, पंधरा एक महिना जाऊ दे, नंतर ही वेबसाईट व्यवस्थित फुल्ली फंक्शनल झाल्यानंतर आपण त्याच्यावर जाऊन आपली के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण उगाच घाई करू नये किंवा कुणाच्याही नादाला लागून आपलं आधार कार्ड, आपला ओ टी पी देऊ नये. कारण हा योजनेचा पैसा जो आला किंवा आपल्या स्वतःच्या कष्टानं कमाल जो बँकेत ठेवला पैसा असतो तो फक्त आधार कार्डच्या आणि ओ टी पीच्या माध्यमातून पूर्ण साफ होऊ शकतो. तर ही आपण काळजी घ्यायची आहे. बघा, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि याच्या व्यतिरिक्त काही आपले प्रश्न असतील तर जरूर आम्हाला खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.